आपण शक्ती उपासकच आहोत मुळात. आणि ते सुद्धा कशी आहे आपली शक्ती? तेजस्वी अशी शक्ती, क्षीण शक्ती नाही. म्हणजे आपण या उपासनेमध्ये हे लक्षात ठेवायचं की ही शक्ती आपल्या अंगामध्ये आहे, फक्त आपल्याला ती जागृत करायची.
जागृत करायची. सुप्त स्वरूपात ती आहे.
हा, सुप्त स्वरूपामध्ये ती आहेच. म्हणजे उपासना ही केवळ आपल्याला काहीतरी संकट आलंय आणि मग आपण देवीची उपासना करतोय संकट घालवण्यासाठी, असं नाही आहे. तर आपल्या शरीरामध्ये जी सुप्तपणाने आहे देवीची शक्ती, ती आपल्याला प्रकट करायची. आणि तीच शक्ती या ब्रह्मांडामध्ये, म्हणजे ते पुढे गेलो अजून आपण की ठीक आहे सगळ्याशी म्हणजे एकत्व, शेवटी आपण अद्वैताकडे. पण मुळात देवीची उपासना जी आहे तर संकटनाशासाठी रडत बसणे हा उपाय आपल्याकडे नाही. आपले अग्नीची शक्ती आपल्यामध्ये आहे, त्यामुळे आपण संकटावर मात करू शकतो. हे जरी आपल्याला कॉन्फिडन्स आला देवी उपासनेमुळे तरीसुद्धा पुष्कळ काम झालं असं म्हटलं तर.